नमस्कार. रागिणीच्या मनात भूमीविरोधात सुडाची भावना तयार झालेली असते. अभिजित तिला एका ठिकाणी घेऊन येतो आणि ते घर बघून रागिणीला खूपच घाण वाटते. ती म्हणते, अभिजित शी, अशा कोणत्या ठिकाणी मला आणलंस? मी इथे राहायचं का? अरे आपल्या घरात तर नोकरांना ह्याच्यापेक्षा चांगली राहायला जागा होती. तेव्हा अभिजित म्हणतो, आपलं घर आपलं घर, ते घर आता आपलं राहिलं नाही आहे, त्यामुळे आता आहे त्या परिस्थितीत आपल्याला राहावं लागणार. तेव्हा रागिणी म्हणते, शी, पण मी इथे राहणार नाही. अभिजित म्हणतो, आई कसे बसे मी याच्या भाड्याचे पैसे भरलेत, अजून मला याचे 30,000 रुपये डिपॉझिट भरायचं आहे, कुठून आणू मी एवढा पैसा तेच समजत नाही. या भूमीने एकतर सर्व अकाउंट्स ब्लॉक करून ठेवले आहेत. तेव्हा रागिणी म्हणते, मग आता काय करायचं अभिजित? तेव्हा अभिजित म्हणतो, माझ्या हातात ही अंगठी आहे, ती अंगठी मी आता जाऊन गहाण ठेवतो, नाहीतर विकतो आणि त्याचे पैसे आणून देतो डिपॉझिटचे. तेव्हा रागिणी म्हणते, नाही नाही या, तुझ्या अंगावरचं सोनं आपण विकायचं नाही, माझं आहे ना सोनं ते विकूया. तर रागिणी ज्या रूममध्ये राहत असते त्या घराच्या बाहेर एक चिठ्ठी लिहिलेली असते. ती चिठ्ठी वाचून सगळ्या बायका तिथे जमतात आणि त्यांना धक्काच बसतो. त्या चिठ्ठीवर लिहिलेलं असतं, इथे खुनीबाई राहते. आता मात्र सगळ्या बायकांचा घोळका घराबाहेर बघून रागिणी बाहेर येते आणि म्हणते, हे काय झालं इथे, काही झालंय का? चला निघा इथून, उठसूट आल्या इकडे लगेच. आणि रागिणी त्या चिठ्ठीकडे बघते तर त्यावर ते लिहिलेलं असतं ते वाचून तिला धक्का बसतो. ती चिठ्ठी काढते आणि फाडून टाकते आणि म्हणते, हे सगळं या भूमीने केलं असणार, सोडणार नाही मी हिला, हिची आता ना कशी अवस्था करते ना तेच बघ. असं म्हणून रागिणी ही म्हणते, अभिजित मी ज्वेलर्सच्या दुकानात जाऊन येते. आणि ती ज्वेलर्सच्या दुकानात येते आणि म्हणते, मला माझे दागिने विकायचे आहेत. सोनार म्हणतो, द्या तुमचे दागिने विकायचे आहेत ना. रागिणी विकायचे सर्व दागिने सोनाराकडे देते आणि सोनार ते दागिने वजन करत असतो. तेवढ्यात तिथे भूमी येते नवीन दागिने खरेदी करायला आणि भूमी बघते तर रागिणी तिचे सगळे दागिने विकते आणि भूमी तेच दागिने विकत घ्यायला तयार होते. म्हणते, मी हेच दागिने घेणार. सोनाराला म्हणते, मला हेच दागिने हवे आहेत. तेव्हा लगेच रागिणी म्हणते, नाही नाही, मला यांना हे दागिने द्यायचे नाही आहेत. तेव्हा भूमी म्हणते, हे दागिने तर महाजनांचे आहेत, महाजनांचेच दागिने तुम्ही घेऊन मिरवताय आणि तेच विकायला इथे आलात, लाज नाही वाटत? आमच्या घरचे महाजनांचे दागिने विकायला? अहो हे माझे म्हणजे महाजनांचे दागिने आहेत, ते माझ्याकडेच राहणार. तुम्हाला जसं त्या घरातून बाहेर काढलं, तुमची सत्ता तिथून संपवली, आता तुमच्या जागेवर मी आहे, मी उभी राहिली आहे, म्हणजे हे दागिने देखील आता माझे झाले, त्यामुळे या दागिने तुम्हाला भेटणार नाही. सोनार म्हणतो, अहो असं काय करताय रागिणी मॅडम, तुम्हीच आता म्हणालात ना तुम्हाला दागिने विकायचे आहेत. तेव्हा रागिणी म्हणते, नाही नाही विकायचे. भूमी ते सगळे दागिने हातात घेते आणि म्हणते, विसरा आता हे दागिने, हे दागिने महाजनांचे होते आणि महाजनांचेच राहणार, महाजनांच्याच घरात हे दागिने जाणार. आणि भूमी ते सगळे दागिने आपल्याकडे घेते आणि म्हणते, कशासाठी विकताय तुम्ही हे, पैसे नाही आहेत?
का पैसे कशाला पाहिजेत? अहो खायला अन्न आणि राहायला चांगली व्यवस्था होती तर तुम्ही तिथेच बेईमानी केलीत आणि आता इकडे तिकडे भीक मागताय. पैसे नाहीत म्हणून महाजनांचे दागिने विकताय, लाज नाही वाटत? काही तुम्हाला या दागिन्यांचा एकही पैसा मिळणार नाही. आणि भूमी सोनाराला म्हणते, नाही विकायचे आहेत आम्हाला हे दागिने, कारण हे दागिने माझे आहेत, मी आता हे घेऊन जाणार. आणि भूमी रागिणीला म्हणते, तुला या दागिन्यांची फुटकी कवडी देखील मिळणार नाही, कारण हे दागिने मुळात तुझे नाहीच आहेत. महाजनांना फसवून तू कमावलेले हे दागिने आहेत, त्यामुळे या बदल्यात तुला मी काहीही एक कवडी देखील देणार नाही. आता मात्र रागिणी आणि अभिजितला राग येतो. अभिजित म्हणतो, भूमी जास्त शहाणपणा करू नकोस, ते चुपचाप दागिने आम्हाला दे, ते आमचे आहेत. तेव्हा भूमी म्हणते, नाही, ते दागिने तुमचे नाहीत, महाजनांचे आहेत, म्हणजे ते आता आमचे दागिने झाले आणि तुमच्यावर अशी भीक मागायचीच वेळ आली पाहिजे. जर पाहिजे असेल ना तुम्हाला पैसे तर जा, कष्ट करा आणि कमवून खा. असं म्हणून भूमी आणि मनू तिथून ते दागिने घेऊन निघून जातात. रागिणी डोक्यालाच हात मारते आणि म्हणते, अभिजित आता काय करायचं? ही भूमी तर दागिने पण घेऊन गेली, आता आपण पैसे कुठून आणायचे? अभिजित म्हणतो, आई तू या आपल्या सोनाराकडे कशाला आलीस, दुसऱ्या सोनाराकडे जायचं ना. आणि अभिजित सोनारालाच ओरडतो. तो म्हणतो, यात माझं काय चुकलं? अहो तुमचा घरचा प्रश्न आहे तो तुम्हीच बघा ना, मला का मध्ये घेताय? रागिणी आणि अभिजित तिथून निघून जातात. आता भूमीने तर रागिणीची चांगलीच जिरवलेली आहे. रागिणीला खरंच भूमीने भीक मागायलाच लावलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.